असं
मागे ना पकड घे.
मराठी.
चलो स्टार्ट मराठी.
मराठी.
आव्हाड साहेब, एक मिनिट.
सर, आज बैठक नेमकं बैठकीत काय, कुठल्या विषयावर चर्चा झालेली आहे?
jitendraawhad बोलतोय. jitendraawhad.
बैठकीमध्ये निवडणूक प्रचार कसा व्हावा, कुठल्या विषयांवरती व्हावा, कुठला विषय टार्गेट करावा, आपला कॅम्पेन पॉझिटिव्ह असला पाहिजे, निगेटिव्ह नसला पाहिजे, याबाबत थोडी बहुत चर्चा झाली आणि काही प्रेझेंटेशन होते, ते प्रेझेंटेशन झाले आणि अजून त्याच्यावरती काही चर्चा झाली.
लोगो लोगो खाली आले बोट होतं. सर, सांगली आणि भिवंडी या दोन जागेवर जरा तिढा कायम आहे, त्याबद्दल काय या बैठकीत चर्चा?
सर, काय प्रेझेंटेशन नेमकं सर?
असं आहे की ज्या अर्थी आम्ही आज सगळे नेते एकत्र प्रचार उद्या कसा करायचा याच्यावरती बसलो आहोत, तेव्हा तुम्हाला इंडिकेशन नाही आहे का?
याचा अर्थ असा आहे का ज्या वादग्रस्त जागा आहे त्या मागे ठेवून
मी जेव्हा तुम्हाला एवढंच सांगतोय की आज पुढच्या 1.5-2 महिन्यातला प्रचार कसा करायचा, विषय काय असावा, मुद्दे काय असावेत, पुढच्या
हे भिगान भाऊ हात थोडं खाली घे ना.
तोंडावर येतोय, थोडा खाली.
घोषणा काय असल्या पाहिजेत. आता एक साधी गोष्ट निघाली, बस हुई महंगाई की मार, अब क्यों चाहिए मोदी सरकार, साधी घोषणा आमच्या तोंडात.
थोडं खाली.
असं आम्ही सगळे काय काय करू शकतो आपण, काय विषय आणू शकतो समोर, महाराष्ट्रात काय चालू आहे, कायदा आणि सुव्यवस्था काय चालू आहे, गद्दारी कशी झाली, लोकांनी एक दुसऱ्याच्या पाठीत खंजीर कसे खुपसले, हे कसे प्रचारात मुद्दे आणता येतील, त्याच्याबाबत दोन्ही नेत्यांसमोर चर्चा झाली.
सर, पण कुठेतरी काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली ज्या प्रकारे ती उमेदवारी जागा वाटप करणार आहे
आमिर, आमिर, आमिर भाई, थोडं खाली घे. आमिर भाई, बूम थोडा नीचे लो. खाली घे. थोडं खाली घ्या. अरे नो, खाली घ्या थोडं.
हे बघा, ते असं कोएलिशन मध्ये होतच असतं, एक कोणीतरी नाराज होत असतो, पण अंतिमतः सगळ्यांची मन एकत्र करून कोएलिशन पुढे जात असतं.
सीबीआयने वाटप.
आज एवढ्या बैठकीत आपल्याला मी बैठकीचा सारांश सांगितला की खेळीमेळीच्या वातावरणात आपलं पुढच्या 2 महिन्याचं प्रचार कसा असला पाहिजे, तो काय लेवलला गेला पाहिजे, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये तो कसा आला पाहिजे, याच्याबाबत चर्चा झाली हो.
बूमवर बूम आदळतो तो.
म्हणजे आम्ही किती पुढे गेलो त्याचा विचार करा.
नाही नाही, पण असं काय ठरलंय का ज्या वादग्रस्त जागा आहेत त्या तसंच ठेवायच्या आणि थोडं?
अहो, जर आम्ही प्रचार साहित्याला एकत्र बसलो तर साहित्य प्रिंटला तर गेलंच असेल ना.
नाही, काल काँग्रेसच्या नेत्यांनी उघड नाराजी केली होती, तोडगा निघाला का त्यावर?
अहो, नाराजी आम्ही पण व्यक्त करत असतो, तर आम्ही नाराजी उघड व्यक्त करत असतो, पद्धत असते कोअलिशनमध्ये.
मग भिवंडीची जागा तुम्ही ठेवली तुमच्या घरात आहे.
मटावर खाली करू नको. एक एक तेजव्यानी धर सगळे पण.
तुम्ही काय म्हणायचं हे तुम्ही ठरवा, आम्ही काय म्हणत नाही.
सर, प्रफुल्ल पटेल यांना सीबीआयने क्लीन चिट दिलेली आहे. विमान जे भारताचा विमान घोटाळा प्रकरण, त्या प्रकरणी सुप्रीम कोर्टात त्यांना केस दाखल करायला सांगितलं होतं सीबीआयला, सीबीआयने क्लीन चिट दिलेली आहे.
बीजेपी में शामिल हो जाओ, वाइट होके वापस हो जाओ, चल वॉशिंग मशीन है ना.
तर शिंदेच्या शिवसेनेचे जे आहे, शिंदेच्या शिवसेनेचे जे आहे ते आज पहिली नावाची यादी जाहीर झाली, 8 जणांची नावाची यादी जाहीर झाली. मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचं नाव त्या पहिल्या यादीमध्ये नाहीये.
त्यांचे पुत्र त्या यादीमध्ये नाहीत, ह्या प्रश्नाचं उत्तर मी कशा देणार हो? माझा काय संबंध?
त्यांनी ते ज्याच्या घरात असतं त्यांनी बघावं ना, त्या घरात काय उद्या शिजवायचं आहे, आपल्याकडे आज काय खायला मिळणार आहे.
सर, पण
मी कशाला जाऊन सांगायचं आज मटण खा, उद्या वडे खा, आपलं काम नाही ना.
तर आव्हाड साहेब, जवळपास 6 तास हेमंत गोडसे जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची वाट बघत होते, भेट झालेली नाही. त्यानंतर त्यांची गाडी ट्रायडंटच्या बाहेर निघताना दिसली, त्यामुळे खरं तर चर्चा सुरू झाल्यात. काही ते तुम्हाला भेटण्यासाठी आले होते असं काही आहे? बैठकीमध्ये ते आले होते?
पुढे सरक ना थोडा.
नाही, भेटले असतील तर मला माहित नाही, कारण का मी थोडा वेळ बाहेर गेलो.
सर, एकेकाळी गोविंदा काँग्रेसकडनं लढलेला होता, आज शिवसेनेत
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आज
अहो, जेव्हा तो गोविंदा जेव्हा सुपरहिट होता तेव्हा तो आमच्याकडे होता.
त्यांनी प्रवेश केला.
आता बाजूला केलेला माल आहे, आता तो कोणाकडे जाऊ दे ना, आम्हाला काय.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज बैठक हुई, बैठक में क्या क्या, किन विषयों को लेकर चर्चा हुई?
हे मागे घे ना बाबा, फ्रेम मध्ये कुठे येतो?
आज सिर्फ प्रचार साहित्य, प्रचार के विषय क्या होना चाहिए, वो उस किस रूप में सामने आने चाहिए, कौन सी घोषणा होनी चाहिए कि जैसे उन लोगों ने कहा था बस हुई महंगाई के मार, तो हम पूछ रहे हैं अब क्यों चाहिए मोदी सरकार?
ते आधी कधी एक्सपेक्ट बोलले का? बोलले कधी बोलले? नाही बोलले.
तो ऐसा सवाल जवाब क्या आएगा, उसके ऊपर हम बात करें.
वंचित बहुजन आघाड़ी को लेकर कुछ चर्चा हुई है?
बिल्कुल चर्चा हुई है. हम अभी तक अम्बेडकर साहब को कह रहे हैं कि आप आ जाओ, आपका स्वागत है, बैठ के फिर से समझौता उसके ऊपर कर लेंगे.
आमिर भाई, आमिर भाई, बूम सोडणे.
महाराष्ट्र के और देश के हित में नहीं है कि अम्बेडकर साहब जो संविधान के विरोधी में काम कर रहे हैं उनको फायदा होने के लिए अगर कुछ हम करेंगे तो आने वाली जनरेशन हमको, नस्ल हमको माफ नहीं करेगी.
एवढं खाली नको ठेवू. घे रे त्याच्या हातात बूम.
सर, लेकिन अंबेडकर
बॉलीवुड एक्टर
खाली घे,
साहब की तरफ से जो ट्वीट हुआ है उसमें ये जो है सवाल किया गया है कि जो लास्ट 4 सीजन में वर्ली में मीटिंग हुई उसके बाद
बूम नीचे ले लो.
देखो, ऐसा है, ये छोटी छोटी बात, छोटी छोटी बातें हैं, छोटी छोटी बातें हैं.
से मीटिंग्स में जो है बुलाया नहीं जा रहा है,
खाली घ्या, खाली घ्या,
उसमें किस मीटिंग में बुलाया नहीं गया, किस मीटिंग में बुलाया गया, ये कोई चर्चा का विषय नहीं होता है. अम्बेडकर साहब बहुत बड़े नेता हैं.
खाली घ्या.
हम मीटिंग किसकी होती है? हम लोग बैठते हैं, हम लोग छोटे छोटे जो कार्यकर्ता है और हमारे प्रदेश अध्यक्ष हैं, हम लोग बैठते हैं. अम्बेडकर जी का स्तर बहुत बड़ा है.
लेकिन उनके प्रतिनिधि को भी नहीं जगह दी जा रही है,
ऐक ना,
देखो, ऐसा है कि उनको हम सब फोन
मीटिंग में नहीं बुलाया जा रहा है।
पूर्ण तोंडावर येत, थोडंसं खाली घे, खाली बस.
करके बताते हैं कि ये हुआ, ऐसा हुआ, क्या होने वाला है, तो ये सब खबरें हम देते रहते हैं. ऐसा कुछ नहीं कि हम अम्बेडकर जी को कुछ बताते नहीं. हमको छुपाने जैसा हमारे पास कुछ है ही नहीं. हमारा खुला पत्ता है, खुली किताब है हमारी. हम लोगों को छुपाना कुछ नहीं है. हमको सिर्फ ये बताना है कि अम्बेडकर जी राष्ट्रहित में, संविधान बचाने के लिए, इस देश का गणतंत्र बचाने के लिए हमको सभी को एक साथ होके जो संविधान विरोधी है उनके खिलाफ लड़ना पड़ेगा.
सर,
ये आज के वक्त की जरूरत है.
सर, नवनीत राणा, सर, नवनीत राणा आहे.
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, नवनीत
एकनाथ शिंदे की मौजूदगी में कैसे देखते हैं आप?
गोविंदा के ज्वाइन करने को लेकर सर?
जिस जमाने में गोविंदा हिट था, जब सुपर हिट एक्टर था, तब वो कांग्रेस के पास था। अभी वो रिटायर्ड खिलाड़ी हो गया है. रिटायर्ड क्रिकेटर भी किधर भी जाए तो थोड़ी किसी को चिंता होती है. विराट जाएगा तो चिंता है ना, रिटायर्ड आदमी किधर भी चले जाता है.
सर, लिस्ट जारी होने के बाद उद्धव गुट की तरफ से आपके खुद जो सुप्रीमो हैं शरद पवार जी, उन्होंने कहा गठबंधन धर्म नहीं निभाया जा रहा है.
जरा बूम खाली घ्यायला सांग ना, तोंडावर तुझ्या तोंड दिसतंय का त्याच्यात त्यांचं? आर्यनोचं बाईट करतोय.
भिवंडी सीट को लेकर
थोडं नीचे ले लो.
कोण आहे तो?
नाराजगी भी जाहिर की जा रही है कि अभी
तुमचा माणूस आहे का?
किधर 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 शरद पवार जी ने किधर कहा, किधर कहा, मुझे बताओ
तक
सूत्र सर, सर,
किसके पास है?
अरे आप अकेला बूम पकड के.
मराठी,
चलो स्टार्ट मराठी.
मराठी.
आव्हाड साहेब, एक मिनिट.
सर, आज बैठक झाली आपली, तर नेमकं बैठकीत काय, कुठल्या विषयावर चर्चा झालेली आहे?
jitendraawhad बोलतोय. jitendraawhad बोलतोय. बाईट.
बैठकीमध्ये निवडणूक प्रचार कसा व्हावा, कुठल्या विषयांवरती व्हावा, कुठला विषय टार्गेट करावा, आपला कॅम्पेन पॉझिटिव्ह असला पाहिजे, निगेटिव्ह नसला पाहिजे, याबाबत थोडी बहुत चर्चा झाली आणि काही प्रेझेंटेशन होते, ते प्रेझेंटेशन झाले आणि अजून त्याच्यावरती काही चर्चा झाली.
लोगो लोगो खाली आले, बोटांना जातो. सर, सांगली आणि भिवंडी या दोन जागेवर जरा तिढा कायम आहे, त्याबद्दल काय या बैठकीत चर्चा?
सर, काय प्रेझेंटेशन नेमकं सर?
असं आहे की ज्या अर्थी आम्ही आज सगळे नेते एकत्र प्रचार उद्या कसा करायचा याच्यावरती बसलो आहोत, तेव्हा तुम्हाला इंडिकेशन नाही आहे का?
याचा अर्थ असा आहे का ज्या वादग्रस्त जागा आहे त्या मागे ठेवून?
मी जेव्हा तुम्हाला एवढंच सांगतोय की आज पुढच्या 1.5-2 महिन्यातला प्रचार कसा करायचा, विषय काय असावा, मुद्दे काय असावेत, पुढच्या
हे भिगान भाऊ, खाली घे ना.
तोंडावर येतोय, थोडं खाली.
घोषणा काय असल्या पाहिजेत. आता एक साधी गोष्ट निघाली, बस हुई महंगाई की मार, अब क्यों चाहिए मोदी सरकार, साधी घोषणा आमच्या तोंडात. असं आम्ही सगळे काय काय करू शकतो आपण, काय विषय आणू शकतो समोर, महाराष्ट्रात काय चालू आहे, कायदा आणि सुव्यवस्था काय चालू आहे, गद्दारी कशी झाली, लोकांनी एक दुसऱ्याच्या पाठीत खंजीर कसे खुपसले, हे कसे प्रचारात मुद्दे आणता येतील, त्याच्याबाबत दोन्ही नेत्यांसमोर चर्चा झाली.
तर पण कुठेतरी काँग्रेसचे नेत्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली ज्या प्रकारे ती शिंदेनी जागा वाटप केली आहे.
आमिर, आमिर, आमिर भाई, थोडं खाली घे. आमिर भाई, बूम थोडा नीचे लो. खाली घे. थोडं खाली घ्या. अरे नो, खाली घ्या थोडं.
हे बघा, ते असं असं कोएलिशन मध्ये होतच असतं, एक कोणीतरी नाराज होत असतो, पण अंतिमतः सगळ्यांची मन एकत्र करून कोएलिशन पुढे जात असतं. आज एवढ्या बैठकीत आपल्याला मी बैठकीचा सारांश सांगितला की खेळीमेळीच्या वातावरणात आपलं पुढच्या 2 महिन्याचं प्रचार कसा असला पाहिजे, तो काय लेवलला गेला पाहिजे, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये तो कसा आला पाहिजे, त्याच्याबाबत चर्चा झाली हो.
बूमवर बूम आदळतोय तो.
म्हणजे आम्ही किती पुढे गेलो त्याचा विचार करा.
नाही नाही, पण असं काय ठरलंय का ज्या वादग्रस्त जागा आहे त्या तसंच ठेवायच्या आणि थोडं?
अहो, जर आम्ही प्रचार साहित्याला एकत्र बसलो तर साहित्य प्रिंटला तर गेलंच असेल ना.
नाही, काल काँग्रेसच्या नेत्यांनी उघड नाराजी केली होती, तोडगा निघाला का त्यावर?
अहो, नाराजी आम्ही पण व्यक्त करत असतो, तर आम्ही नाराजी उघड व्यक्त करत होतो, होतच असते कोaliशनमध्ये.
मग भिवंडीची जागा तुम्ही ठेवली तुमच्याकडे असं म्हणायचं काय?
मटावर खाली करू नको. एक एक ते आणि धर सर एक मिनिट.
तुम्ही काय म्हणायचं हे तुम्ही ठरवा, आम्ही काही म्हणत नाही.
सर, प्रफुल्ल पटेल यांना सीबीआयने क्लीन चिट दिलेली आहे. विमान जे भारताचं विमान घोटाळा प्रकरण, त्या प्रकरणी सुप्रीम कोर्टात त्याने केस दाखल करायला सांगितलं होतं सीबीआयला. सीबीआयने क्लीन चिट दिली.
बीजेपी में शामिल हो जाओ, वाईट ठोक के वापस हो जाओ. चल, वॉशिंग मशीन है ना.
आज हिंदी में चाहिए, आज बैठक हुई, बैठक में क्या क्या निर्णय हुआ, क्या क्या
तर शिंदेच्या शिवसेनेचे जे आहे, शिंदेच्या शिवसेनेचे जे आहेत ते आज पहिली नावाची यादी जाहीर झाली. 8 जणांची नावाची यादी जाहीर झाली. मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचं नाव त्या पहिल्या यादीमध्ये नाहीये.
त्यांचे पुत्र त्या यादीमध्ये नाहीत ह्या प्रश्नाचं उत्तर मी कशा देणार हो? माझा काय संबंध आहे? त्यांचं त्यांनी ते ज्याच्या घरात असतं त्यांनी बघावं ना, त्या घरात काय उद्या शिजवायचंय, आपल्याकडे आज काय खायला मिळणार आहे.
सर पण
मी कशाला जाऊन सांगायचं आज मटण खा, उद्या वडे खा, आपलं काम नाही ना.
तर आव्हाड साहेब, जवळपास 6 तास हेमंत गोडसे जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची वाट बघत होते, भेट झालेली नाही. त्यानंतर त्यांची गाडी ट्रायडंटच्या बाहेर निघताना दिसली, त्यामुळे खरं तर चर्चा सुरू झाल्यात. काही ते तुम्हाला भेटण्यासाठी आले होते असं काही आहे? बैठकीमध्ये ते आले होते?
पुढे सरक ना थोडा.
नाही, भेटले असतील तर मला माहित नाही, कारण का मी थोडा वेळ बाहेर गेलो.
सर, एकेकाळी गोविंदा काँग्रेसकडनं लढला होता, आज शिवसेनेत
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आज
अहो, जेव्हा तो गोविंदा जेव्हा सुपरहिट होता तेव्हा तो आमच्याकडे होता.
त्यांनी प्रवेश केला.
आता बाजूला केलेला माल आहे, आता तो कोणाकडे जाऊ दे ना, आम्हाला काय.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज बैठक हुई, बैठक में क्या क्या किन विषयों को लेकर चर्चा हुई?
हे मागे घे ना बाबा, फ्रेम मध्ये कुठे येतो?
आज सिर्फ प्रचार साहित्य, प्रचार के विषय क्या होना चाहिए, वो उस किस रूप में सामने आने चाहिए, कौन सी घोषणा होनी चाहिए, कि जैसे उन लोगों ने कहा था बस हुई महंगाई के मार, तो हम पूछ रहे हैं अब क्यों चाहिए मोदी सरकार?
ते आधी कधी एक्सपेक्ट बोलले का? बोलले कधी भाषण नाही बोलले.
तो ऐसा सवाल जवाब क्या आएगा, उसके ऊपर हम बात करें.
vanchitbahujanaaghadi को लेकर कुछ चर्चा हुई है?
बिल्कुल चर्चा हुई है. हम अभी तक अंबेडकर साहब को कह रहे हैं कि आप आ जाओ, आपका स्वागत है, बैठ के फिर से समझौता उसके ऊपर कर लेंगे.
आमिर भाई, आमिर भाई, बूम सोडणे.
महाराष्ट्र के और देश के हित में नहीं है कि अंबेडकर साहब जो संविधान के विरोधी में काम कर रहे हैं उनको फायदा होने के लिए अगर कुछ हम करेंगे तो आने वाली जनरेशन हमको, नस्ल हमको माफ नहीं करेगी.
एवढं खाली नको ठेवू. घे रे त्याच्या हातात दोन्ही.
सर, लेकिन अंबेडकर साहब की तरफ से जो ट्वीट हुआ है उसमें ये जो है
बॉलीवुड एक्टर।
बूम नीचे करो.
सवाल किया गया है कि जो लास्ट 4 सीजन में वर्ली में मीटिंग हुई उसके बाद से मीटिंग्स में जो है बुलाया नहीं जा रहा है,
देखो ऐसा है, ये छोटी छोटी बात, छोटी छोटी बातें हैं, छोटी छोटी बातें हैं.
खाली घ्या, खाली घ्या,
इसमें किस मीटिंग में बुलाया नहीं गया, किस मीटिंग में बुलाया गया, ये कोई चर्चा का विषय नहीं होता है.
हाईट दे थोडी.
खाली घ्या.
अंबेडकर साहब बहुत बड़े नेता हैं.
लॉक आहे.
हम मीटिंग किसकी होती है, हम लोग बैठते हैं, हम लोग छोटे छोटे जो कार्यकर्ता है और हमारे प्रदेश अध्यक्ष है, हम लोग बैठते हैं.
ते थोडं पुढे ये.
अंबेडकर जी का स्तर बहुत बड़ा है.
लेकिन उनके प्रतिनिधि को भी नहीं जगह दी जा रही है,
ऐक ना,
देखो ऐसा है कि उनको हम सब फोन
मीटिंग में नहीं बुलाया जा रहा है.
पूर्ण तोंडावर येत, थोडंसं खाली घे, खाली बस.
करके बताते हैं कि ये हुआ, ऐसा हुआ, क्या होने वाला है, तो ये सब खबरें हम देते रहते हैं. ऐसा कुछ नहीं कि हम अंबेडकर जी को कुछ बताते नहीं. हमको छुपाने जैसा हमारे पास कुछ है ही नहीं.
हमारा खुला पत्ता है, खुली किताब है हमारी. हम लोगों को छुपाना कुछ नहीं है. हमको सिर्फ ये बताना है कि अम्बेडकर जी राष्ट्रहित में, संविधान बचाने के लिए, इस देश का गणतंत्र बचाने के लिए आपको सभी को एक साथ होके जो संविधान विरोधी है उनके खिलाफ लड़ना पड़ेगा.
सर,
ये आज के वक्त की जरूरत है.
लिस्ट जारी
सर नवनीत
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब,
होने के बाद
राणा जे आहे
आव्हाड साहेब, नवनीत
एकनाथ शिंदे की मौजूदगी में कैसे देखते हैं आप?
गोविंदा के ज्वाइन करने को लेकर सर.
जिस जमाने में गोविंदा हिट था, जब सुपर हिट एक्टर था, तब वो कांग्रेस के पास था. अभी वो रिटायर्ड खिलाड़ी हो गया है. रिटायर्ड क्रिकेटर भी किधर भी जाए तो थोड़ी किसी को चिंता होती है. विराट जाएगा तो चिंता है ना. रिटायर्ड आदमी किधर भी चले जाता है.
सर, लिस्ट जारी होने के बाद उद्धव गुट की तरफ से आपके खुद जो सुप्रीमो हैं शरद पवार जी, उन्होंने कहा गठबंधन धर्म नहीं निभाया जा रहा है.
जरा बूम खाली घ्यायला सांग ना. तोंडावर तुझ्या तोंड दिसतंय का त्याच्यात त्यांचं? आरएनओचं बाईट करतोय.
थोडं नीचे ले लो.
भिवंडी सीट को लेकर नाराजगी भी जाहिर की जा रही है कि अभी
कोण आहे तो? तुमचा माणूस आहे का?
किधर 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 किधर
तक
खाली घ्या.
शरद पवार जी ने किधर कहा, किधर कहा, मुझे बताओ किसके पास है?
सूत्र सर.